अगो बाई, काल तर मी एक किलो गाजर आणले होते, गाजरचा हलवा करा म्हणून. काय माहित बाई कोणी खाल्लं. अगो बाई, सुन बाई, आताच आठ दहा दिवस झाले ना तूप पडून, लगेच संपलं होय. बाई, काय माहित कोण खातंय. जरा चहा संग टोस्ट तरी खाते. बाई, सुन बाई, एवढे सगळे टोस्ट संपले होय. हे को एकच राहिले अगं. मग काय माहित कोण खातंय. जाऊ दे, कॉफी तरी करून पिते. माय सुन बाई, सकाळी तर दीड लिटर दूध घेतलं होतं आपण, एवढंच राहिले होय. माय, खाताय का पिताय काय कळा झाले बाई. वजन करायला म मध आणलं होतं बाई. आता तर मधाचा प- डबा आणला होता, हा लगेच संपला होय. माय, कोण खातंय काय माहित. बाई, सुन बाई, आता तर आपण काजू बदाम किराणामध्ये भरलं होतं ना, थोडं बी राहिलं नाही, दोन चारच राहिल्यात. बाई, कोण खातंय काय माहित. आता तर तीन पाकिट आणले होते ना तेलाचे, एवढंच राहिलं होय. माय, कोण एवढं तळून मळून खातंय काय माहित. सुन बाई, तिथं ऍपल आणलं होतं ना, हा पप्पा आणला होता ना सकाळी, ते कोण खाल्ले? मा एका बी नाही तिथं, काय माहित कोण खाल्ले. कोण खातंय, कोण काय करतंय, काहीच कळना झालं बाई.
काय हो सासूबाई, सकाळपासून मी मग ऐकते गपचिप. हा, तूप कोण खाल्लंय काय माहित, हा टोस्ट कोण खाल्लंय काय माहित, दूध कोण पिलंय काय माहित, हा गाजर कोण खाल्लंय काय माहित, कोण खाल्लंय काय माहित, हे कोण खाल्लंय काय माहित. हा बरं, ऍक्शन करायला शिकल्या तेवढं एक मात्र पोटापुरतं. हा.
अरे रामा, तुझी मीटिंग झाली असेल तर जरा जाऊन दुकानात जाऊन साखर आण जायला, ताईला चहा पाहिजे म्हणून.
हम्म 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 हम्म.
जाय
हा हा हम्म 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 हम्म
घुबड्यान हो हो करू जाय लवकर, ताईला चहा पाहिजे म्हणून जाय लवकर जा. हे रेनकोट बिनकोट धुवायचे आहेत का हे जर्किंग बिर्किंग?
हम्म
हा, हे पॅन्टी पण होती धुवायची होय का?
हम्म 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 हम्म
अरे तुलाच बोलायला लावलं, धुवायचे की? हा, ह्याची मॅडम आणि ह्यानं नुसतं घरी बसून काय काम करतात काय माहिती बाई.
हम्म हम्म हम्म
का वांग्याची भाजी करू काय?
हम्म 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 हम्म.
नको होय. भेंडीची करू काय? नको होय. वांग करतो, वांग भरलं वांग करतो, नको होय. कोबी करू का मग? हा, बाईच बोलत आहे डोकं तोंडाचं मरत कारल्याचीच भाजी करतो.
अरे, आमची आई तर ना.
हे आणलंय का ग त्यानं दूध?
राहिले त्याची मीटिंग झाली नाही अजून.
त्याला किती वेळ झाला बोंब लागलो तर येईना झालाय बघ त्यानं.
नाही वय.
आणून देते मग, थांब जरा.
हा बरं ठीक आहे.
हे वय का बघा, हे न वय. बरं थांबा बाई, आमच्या पोराला विचारतो त्याच्या कपड्यात गेली काय की. तर ते शेजारच्या काकू नाहीत काय, त्यांच्या पोराची चड्डी पण आली काय म्हणून विचारलं ते काय तुझ्या कपड्यात आली काय बघ बरं.
अरे काय आई तू पण.
हा हे नाही होत मग हे दहा किलो.
आई तुला कसं कळणार बरं? माझं ऑनलाईन चालू आहे इथं, मॅडम बघलायत मला इथं.
अरे त्याला काय होतंय? हा चड्डी हरून गेली मग लेकराची, त्याला काय होतंय दाखवायला? बघ असेल तर बघ, घे त्यांना. अरे रामा, अरे झालं की नाही तुझं? अरे दुपारी डोहाळ्याला जायचं आहे ग.
काय बाबा तुम्ही लोक तर.
हा आणि ते गोड गोड जेवण पण आहे म्हण त्यांचं. हा ते शेजारच्या काकू नाहीत काय खाल्ल्या गलीतल्या, त्यांच्या घरी साखरपुड्याला जायचं आहे. हा आणि तिथं डोहाळ्याचं जेवण पण आहे, तिकडं पण जायचं आहे. अरे ऐक र, ते बंद कर की आता ते तुझं झालं नाही होते ऑनलाईन तुझा अभ्यास तसलं. तुझ्या मॅडमला सांग हा पगार वाढून द्या म्हणा. उगाच दिवसभर हु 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 करतो त्या टॅपोशी थोबाड बसून, कामात धंदे सोडायचे घरामधले आणि उगाच बिनकाम करत बसायचं. आणि हो अरे मॅम राहून साखरपुड्याला जरा उशिरा येणार हाव. हा ते घरातलं काम बिम जरासं काय राहिलं केलं तर ताईला करू लाग. हा ताईला लय काम करून देऊ नको बरं की, तिथं लेकरू रडते बघ. हा सांगून ठेवला बघ तुला. ते साखरपुड्याला जाऊन मी उशीर होते मला यायला. हा आयर पण घेऊन जायचं मला, आयर काहीतरी घेऊन जावं लागतं र, नाहीतर येईना गेले म्हणतात. हा आता घरातले काय आपले आपले काम धंदे राहतातच, आता ते सगळं बघत बघत दुसऱ्याचे बघावं लागते. आपल्याला कोणी येत असल्यावर मग ते लोक कसे येतात येळ काढून, मग आपल्याला बी जावं लागते त्यांच्या घरला. हा ते टॅब ठेव तिकडे. इतकं बोला तर एक गोष्ट बोलणार ग माय, अरे डोसकं दुखायला लागलं माय ह्याला बोंबलून बोंबलून. हा तुझ्या मालकीला सांग पगार वाढवायला. हा एक काम करणार.
आई, ए आई, अगं हा ते चिंग्या ना संडास केलाय मग.
हा बाई बोल की काय ग? हा थांब जरा.
हा जरशी दूर.
रामा ती बहिणीचं पोरगं ना संडास केले मग त्याची संडास धुतच आहे. हा मला आवरायचं आहे, अरे मला बाहेर जायचं आहे, जायचं.
काय आई हा माझं ऑनलाईन लेक्चर असतंय. मी अगं मी ऑफिसमध्ये काम करतोय आई. पगार का असाच आहे तिथे शी धुवून काय बी कर, काय बी काम सांगायला बाबा. मी ते ऑफिसमध्येच बरं जॉब करत होतो चांगलं दोस्त.